विचारांची शक्ती. आपल्या जीवनातील प्रत्येक कृतीचा आरंभ हा विचारांपासूनच होतो. विचार हे बीजासारखे असतात. जे बीज आपण पेरतो त्याच प्रकारचे फळ आपल्याला मिळते. म्हणूनच जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपल्या कृतीतही सकारात्मकता, संयम आणि समाधान दिसून येते. विचार हे क्षणभरात येतात, पण त्यांचा परिणाम आयुष्यभर असतो. आपण जसे विचार करतो तशीच आपली वृत्ती तयार होते आणि ही वृत्तीच आपल्याला यश, समाधान आणि आत्मिक शांततेकडे घेऊन जाते. म्हणूनच विचार बदला, आयुष्य बदलेल हे वाक्य फक्त म्हणणं नाही, तर ते एक सत्य आहे. मनात चांगले विचार येण्यासाठी चांगल्या गोष्टी ऐका, वाचा, अनुभवा. सकाळी उठल्यावर काही क्षण ध्यान करा, प्रेरणादायक विचार मनात आणा. मग पहा, संपूर्ण दिवस तुमच्या बाजूने काम करत जाईल. विचारांचे बीज सावधगिरीने पेरा, कारण त्याचे झाड तुमचं संपूर्ण जीवन व्यापून टाकेल. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.